सो माझं शाळा सुटलेली आहे, बघू शकता इथे मी अडीच वाजता शाळेतून निघालेली आहे. श्रेयांशला पण व्हॅनमध्ये सोडले आणि तसेच आम्ही निघालो होतो, ठीक आहे. आणि इथे फुटपाथवरूनच मी चालले होते आणि बघू शकता इथे म्हणजे फुटपाथवरून ते सरळ सरळ चालत गेल्यानंतर एक बँकेत काम असल्याकारणाने मला बँकेच्या इथे जायचं होतं. तर म्हटलं ऑटो घेतली आणि टाईम भरपूर होता माझ्याकडे, कारण साडेतीन वाजता बँक बंद होते लास्ट डेट. आणि आज कसं शेवटचा दिवस आहे बँकेचा, पण विकेंड आहे, कारण की सॅटर्डे आहे उद्या, तर सेकंड सेकंड सॅटर्डे असल्याकारणाने बंद असते बँक, म्हणून चाललं होतं. इकडे बघू शकता प्रेमदान म्हणून हे जे दिसते ना तुम्हाला, तर इथे ना मदर टेरेसा यांचं हे आहे. तिकडे लहान मुलांना जे सोडून दिलेले असतात ना, तर तिकडे ती लोकं सांभाळतात, त्या मुलांचं संगोपन करतात, सगळ्या गोष्टी त्यांना प्रोव्हाइड केल्या जातात. आणि कोणाचा वाढदिवस वगैरे असले ना शाळेमध्ये, युरो स्कूलमध्ये तसल्या गोष्टी व्हायच्या ज्यावेळेस मी पहिल्या शाळेमध्ये असायची त्यावेळेस, तर ना ती मुलं जी असायची त्यांचे पॅरेंट्सना इकडे अन्नदान म्हणा किंवा विजिट आमच्या स्कूल ह्या शाळेमधून यायची ह्या साईडला. आणि इकडे बघू शकता अपोजिट साईडला ना भारत गॅसचं हे पण आहे, ऑफिस देखील आहे. आणि ह्याच फुटपाथून सरळ गेल्यानंतर अबुधाबी बँक वगैरे पण देखील लागते. आणि समोरची मोठी अशी बिल्डिंग दिसते ना, ती युरो स्कूलची आहे, ज्या स्कूलमध्ये मी पहिला होती, ठीक आहे. आज कामाला तर तिथे बघू शकता. आणि इकडचा जो बुटका माणूस दिसतोय तो ओळखीचा आहे, बघतोय, तर मला थोडीशी हेच वाटलं, म्हटलं मरू दे ह्याच्याशी काय बघत बसायचं, तर बोलत बसला असता भरपूर. तर मी निघून गेले पुढे. आणि घाम तर असा येत होता ना, कारण की चालत बाय वॉकिंगच चालले होते ना. तर जाता जाता त्यानंतर इथे बाजूला ना एक कॉलेज देखील आहे, आणि इंजिनिअरिंग कॉलेज नाही म्हणता येणार आहे, पण डिप्लोमा डिग्री याचं कॉलेज आहे बाजूला. आणि त्याच्याच बाजूला आपली बँक आहे एच डी एफ सीचा. आणि शेवटचा हप्ता भरायचा होता मला एच डी एफ सीमध्ये, त्याच्यामुळे मी आता आता आतमध्ये एंट्री करणार आहे, कारण की आतमध्ये बँकेमध्ये ना अलाउड नाही आहे फोन घेऊन जायला. सो मी बाहेरूनच हे केलं आणि एंट्री आता आतमध्ये होऊन जाणार आहे. तर तुम्ही ते आता बघू शकता की बँकेत काम कशाबद्दलचं होतं. तर ह्याच्याबद्दल पण एक फ्रॉड झाला होता आमच्याबरोबर, म्हणजे पाच जणींचा ग्रुप आणि बचत गटातून आम्हाला पैसे मिळणार होते असं त्या मॅडमने आम्हाला सांगितलं होतं की यशाला असं तुम्हाला पैसे मिळणार आहेत तर तुम्ही घ्या म्हणून त्याच्यातून. तर म्हटलं ठीक आहे, घेतो आम्ही बँकेतून पैसे, आणि ते पण दीड ते दोन टक्क्याने आम्हाला म्हणाले. तर म्हटलं वेल अँड गुड आहे ना, एवढे बाहेर पाच आणि दहा टक्क्यांनी घेण्यापेक्षा इथे दीड आणि दोन टक्क्यांनी मिळतं तर चांगली वेल अँड गुड गोष्ट आहे. आणि ज्यावेळेस आम्ही फॉर्म भरायला तिकडे गेलो ठाण्याला, ते पण वागळे इस्टेटला त्यांची बँक होती एच डी एफ सीची, मग तिकडे गेलो आम्ही बघायला, तर त्या सरांनी इन डिटेल सगळी माहिती घेतली आमची, मोबाईल नंबर, राहता कुठे, कसं काय सगळे, म्हणजे डॉक्युमेंटेशन पण तिकडे झालं सगळं. आणि जिने आम्हाला सांगितलं ती तिथे उभी उपस्थितच नव्हती, कारण की तिला माहिती आहे मी यांना चुकीची माहिती देखील घेतलेली आहे आणि त्यांना घेऊन आलेली आहे फसवून ह्या इराद्याने. तर आम्ही गेलो तिथे आणि सांगितलं त्यांनी, आणि म्हटलं नाही आम्हाला नाही घ्यायचं बाबा एवढा मोठा लोन, आणि ते पण एक्स्ट्राचे पैसे आपले दोन वर्षानंतर दहा हजार रुपये आपले वर्ष जात होते. तर म्हटलं एवढे पैसे आपण घालवायचे आणि काय फायदा त्या पैशांचा, म्हटलं आले कसे आणि गेले कसे काय कळलंच नाही.
तर त्याच्यामुळे नाही म्हणून. आणि त्यानंतर ते पैसे भरले, डिपॉझिट केले, शेवटचा हप्ता, नंतर बंद करायचं होतं मला ते अकाउंट. त्यानंतर आम्ही ते आलो होतो राजीव गांधी गार्डनमध्ये. मी इथून शॉर्टकट आहे, तिथून पाचच्या साईडने गेले ना तर इथे दोन स्वागत करण्यासाठी घोडे अपोजिट दिशेने लावलेले आहेत. आणि तुम्ही इथे बघू शकता इतकं सुंदर गार्डन आहे ना हे सेक्टर तीनमधलं, मला तर फार आवडतं. ह्याच्या अगोदरचं बघाल तर इतकं छान नव्हतं, पण आता हे खूप छान बनवलेलं आहे. आणि ते ढग इतके आलेले आहेत ना, आणि वातावरण असं पावसाचंच झालं होतं, तर म्हटलं काय खरं नाही, पाऊस तर भरपूर पडणार आहे. आणि निर्वीला यायचं असेल तर आम्ही याच गार्डनला घेऊन येतो, कारण की प्रशस्त असं मोठं गार्डन आहे मुलांसाठी. आणि वॉचमन देखील आतमध्ये जे सिक्युरिटी गार्ड होते ना ते पण ओरडत होते की येणाऱ्या जाणाऱ्यांसाठीच रस्ता हा मधला आहे पॅसेज, नाही तर हे टाईम टू टाईमच प्रत्येक गार्डन हे ओपन होत असतं. गार्डनिंग पण खूप छान आहे, खूप मस्त. आणि स्वच्छता बघाल तर इतकी होती ना की विचारूनच सोय नाही. आणि मुलांबाळांसाठी गवत वगैरे, कारण की पावसामधनं एक एका टायमाला काय झालं होतं माहिती आहे, युरो स्कूलमधून येत असताना ना मी गार्डनमधून साईडनी येत होते, तर त्यावेळेस ना मोठा असा स्नेक मला इथे दिसला होता ब्लॅक कलरचा. आणि तिथून मी बाहेर पास झाले, बघते तर इतकं मोठं, मी अशी घाबरली होती ना. आणि कधी पण बाबा जिथे गवताळ प्र हे असेल ना त्यावेळेस तर नक्कीच ना पावसाच्या टायमाला उन्हातान्हातून नीट बघत आणि सावधानी चला. इथे सगळं दिसते तुम्हाला, तर हे झाडं तोडलेली आहेत बिफोर, कारण की बा पावसाच्या वातावरणात कसं होतं, झाडं पडतात, विजा चमकतात आणि मग ते झाडामुळे हा प्रॉब्लेम होऊ नये म्हणून सगळ्या ठिकाणी आमच्या इथे पण देखील झाडं तोडलेली आहेत. इथे पण देखील धर्मवीर आनंद दिघे साहेब यांचं मैदान आहे आणि याच्यामध्ये ना क्रिकेटच्या मॅचेस होत असतात, ठीक आहे. आणि इथे पॅच वगैरे बनवलेले आहेत. आणि आम्ही ज्यावेळेस निर्वीला गार्डनला घेऊन आलो होतो ना त्यावेळेस इथे मॅच खूप जोराशोराने चालू होते. बहुतेक टीम अशा सगळ्या वेगवेगळ्या ह्याच्यातून आल्या होत्या. म्हणजे जसे की आता मी नवी मुंबईमध्ये राहते तर ऐरोलीची टीम वेगळी, घनसोलीची वेगळी, कोपरखैरणे, अशा सगळ्या टीमला इथे ब म्हणजे खेळण्यासाठी बोलवतात आणि रजिस्ट्रेशन होऊन जातं इथे. आणि तेच पुढे चालत गेल्यानंतर ना एक मंदिर देखील आहे गणपतीचं, अय्यप्पाचं ह्याच्यासारखं, ते मला मोठं असं मंदिर आहे. आणि इकडे बघाल तर दत्ता मेघे सिव्हिल इंजिनिअरिंगचं मोठं असं कॉलेज आहे, ह्याचं बांधकाम अजून देखील चालूच आहे. आणि सगळ्यात मोठं दत्ता मेघे कॉलेज हेच आहे इंजिनिअरिंगवाला आमचं ऐरोलीमध्ये. आणि इथे बघाल तर तेच गणपतीचं मंदिर मी तुम्हाला सांगितलं होतं ना, तर ते हेच आहे आणि इकडेच आहे, बघू शकता. इथे आतमध्ये इथे ना लग्न देखील होतात, कारण की हॉल वन प्लस वनचा आहे, वरती देखील आणि खाली देखील होतं. आणि ते बघाल तर वातावरण असं झालं होतं टाईट आणि ते पाऊस जोराशी पडायला लागला. म्हणतात आता छत्री काढावी आणि बापरे चालावं. ते छत्री काढली आणि घेतली आपली डोक्यावरती, मोठाच येईल मला असा अंदाज आला होता. आणि ते बघाल तर पूर्ण काळोख झाला होता. इथे तृषाली हॉटेलच्या बाजूने आपण चाललेलो आहोत. ते मला क्लिक करता नाही आलं, कारण की दोन्ही साईडने ना गाड्या येणाऱ्या जाणाऱ्या होत्या, त्याच्यामुळे ते शूट करता नाही आले. पण तृषाली हॉटेलच तेव्हाचं खूप फेमस, म्हणजे आम्हाला पण फार आवडायचं. आमचं जेवण वगैरे म्हणाल ना, डिनर लंच वगैरे तर तिकडेच व्हायचं. आणि इतकं छान हॉटेल, पण आता तशी टेस्ट तर अजिबात राहिलेली नाही, मला तर नाही अजिबात आवडत. आणि आम्ही खूप दिवस झाले गेलो पण नाही. आणि इथूनच सरळ सरळ चालत गेल्यानंतर शिवकॉलनीचा एरिया लागतो. आणि इकडे बाजूला बघाल ना तर इथे नवीन नवीन अशा ना बिल्डिंग्स तयार झाल्या होत्या, ज्या दोन वेळा पाडल्या पण होत्या, कारण की इनलिगल बांधकाम असल्या कारणाने ते पडणारच होते. पण जेव्हा तुम्ही पाडणार तेव्हा पुन्हा नव्याने ते जोशाशोषामध्ये उभ्या करून देतात. आणि इथे आले मी आता शिव कॉलनीमध्ये, शिव कॉलनीच्या एरियामध्ये. इकडे टायनी टॉट्स म्हणून ना स्कूल पण गेलं पाठीमागे. इथे दुधाची गाडी आहे. आणि इकडचा एरिया बघाल ना तर पूर्ण बैठ्या असं हे होतं, पण जो तो आपल्या ह मालकी हक्काचा असल्या कारणाने डबल टिबल पाहिजे तेवढं वाढवून घेऊ शकत होता. इथे महारुद्र शिवालय म्हणून आहे. इथे छोटंसं मंदिर होतं पहिल्याचं, पण हे मंदिर बांधून त्यांनी बाजूला ना मस्तपैकी ना अपार्टमेंट देखील बनवलेलं आहे. म्हणजे एकाच घराचे त्यांनी भरपूर असं म्हणजे म्हणतात ना, कमाईचं डोकं असेल ना आणि हातात पैसा असेल तर माणूस काहीही करू शकतो. आणि इकडे बघाल तर आता ही गाडी चाललेली आणि शिवकॉलनीतलं ना मैदान मोठं आहे. इथे हळदी कुंकवाचा कार्यक्रम म्हणा, इथे बाजूला शाळा पण आहे आणि शाळेलाच हे मैदान आहे. आणि इकडे मोमोज वगैरेचं पण दुकान आहे. इथे पाव म्हणजे बेकरीमधले जे बोलतो ना, तर ही बेकरी आहे आमची भारत बेकरी. आणि आता आम्ही चाललो. आता ह्या छत्रीचा तर काय उपयोग झालाच नाही मला, थोडाच पडला तो आणि ती सुकली पण देखील हातात घेऊन घेऊन चालत येताना. आणि इथे साईडला बघाल ना तर इथे देखील ना झाडं तोडले, सगळी भुंडी करून ठेवलेत झाडांना, कारण की इथलं देखील ना पडण्याचे चान्सेस भरपूर आहेत, वाऱ्याने खूप हलतात ती झाडं. आणि हे आहे आमचं गणपती तलाव, सगळ्यात फेमस म्हणजे मोठं. आणि इकडे आहे छोटीशी पिंड होती ही महा याची शंकराची अशी. आणि तिकडेच बघा ना असं छान असं मंदिर ते डेव्हलप केलेलं आहे आमच्या सुतार साहेबांनी, म्हणजे नगरसेवक आहे आमच्या इथले, तर त्यांनी ते बनवून घेतलेलं आहे. आणि महाशिवरात्रीच्या दिवशी खूप छान प्रकारे तिकडे गर्दी असते. आणि इथे बघाल तर हा डॉन इकडे उभा आहे. त्या दिवशी ह्यानेच मला इतकं घाबरवलं ना अक्षरशः, मी खूप घाबरले होते, कारण की सुचरतच नव्हतं, अंगावरच आला होता. आणि त्यानंतर मी गेली माझ्या आईच्या इथे, कारण की निर्वीला मी तिथे सोडलेली होते. बघाल तर ती तिच्या मामी बरोबर बसली होती. मॅडमला बोलली चल, आणि मम्मीने आत्ताच आंघोळ केली होती, कारण की ती पण ना बी एन एम सीमध्ये कामाला आहे झाडू खात्यामध्ये, तर आंघोळ करून ती पण फ्रेश झाली होती. निर्वीला बोलत होती तू नको जाऊस म्हणून थांब. त्या निर्वी पहिला विचारते मला की मम्मी मला खाऊ काय आणलं सांग ना. म्हटलं गप घरी चल. आणि बघाल तर हा डॉन नुसता भुकत होता तिथे, आणि त्याचा तो त्यांच्या घरातला सदस्य आहे तो बघत होता.
सो फायनली पोहोचले घरी.
त्यानंतर हा व्हिडिओ आणि एक सांगायचं आहे.
आणि छत्री उगाच मला काढायला लावली, छत्री घ्यायला लावली आणि पडला तर काहीच नाही, नाही म्हणून पडला. आणि आता आवाज येत असेल तो मला, इतका जोरात पाऊस पडतोय. बरं झालं, कारण की खूप भिजायला पण झालं असतं आणि छत्री आणि काळोख पण खूप झाला होता, म्हणजे वारा आणि पाऊस दोन्ही पण चालू झालं असतं. आता वाजलेत बरोबर साडेतीन, म्हणजे मी अडीचला निघाले शाळेतून, तशीच चालत चालत बँकेत गेलेली, बँकेतलं काम केलं, तिथून चालत चालत सेक्टर तीनच्या इथून निघून शॉर्टकटने पुन्हा घरी येईपर्यंत हा इतका वेळ झाला, म्हणजे बरोबर माझा एक तास गेलेला आहे मी बाहेर असताना. आणि निर्वीला पण कलेक्ट करून घेऊन आली. सो चला तर मग आता तोंड हातपाय वगैरे धुवूया, फ्रेश होते आणि भूक लागली, आता काहीतरी नाश्त्याला बनवते, कारण की असे पण वाजलेले आहेत साडेतीन. सो चहा किंवा काहीतरी समथिंग लाईक that असं काहीतरी नाश्त्याचं बनवते आणि बनवते. आणि हो, मक्का पण आहे ना आपल्याकडे, सो निर्वीला मक्का पण देते. खाशील ना पण तू?
मला तोडून दे पण.
मी छोटे छोटे पीस करून देते, दाताने तोडायचे.
मला दात पण तोडा माझे दात
मग कसे काढून देऊ सांग आता?
असे हाताने असं तोल तोल काढून दे.
तू घे पहिले तो मक्का घे, त्याला आपण हे करूया. तिला कसे दात नाहीत पुढचे ना, <laughs> तिला चावायला येत नाही आहे. तर मला म्हणते तोडून दे आणि मग शिजवून दे. तर मग चला तर मग आपण ते तरी करूया काहीतरी. तो बघ त्या टाटामध्ये ठेवलं आहे, पिशवीत आहे बघ. आणि ते करून झालं की काहीतरी माझ्या पोटाला भूक लागली, त्याचं काहीतरी करते आणि बनवते. ठीक आहे, चला तर मग bye. Thank you so much इतका वेळ. मक्का बघा, हाय मक्का
मी चणे खाईन. मी चणे
इकडे इकडे
मी चणे खात आहे.
झाला कॅन्सल प्लॅन, मक्याचा प्लॅन कॅन्सल, चण्याचा प्लॅन सुरू. ठीक आहे. सो गाईज, म्हणजे माझं एक काम होतं असं म्हणायला गेलं काय हरकत नाही हरकत नाही आहे. तर एक काम होतं, तर म्हणजे थोडं मला काही गायडन्स हवा होता, तर मी त्यासाठी विचारलं होतं. तर म्हणजे हे ॲक्च्युली तसंच आहे का, कसं आहे, हे कसं लागलं, कारण की मी याच्या अगोदर कधी माझ्या डिस्क्रिप्शनला किंवा ह्याला कधी लावलं नव्हतं. मग हे कशा प्रकारे तू ॲड केलं किंवा तुला कसं काय जमलं, हे कसं तुझं बरोबर लागलं. त्यानंतर आणखीन बऱ्याच काही गोष्टी, म्हणजे एक हे तर हेच विचारलं, कारण की मी ज्यांच्या ज्यांच्या व्हिडिओमध्ये बघत होते ना लाँग व्हिडिओमध्ये, तर ते डिस्क्रिप्शनच्या वरती असं ना हॅशटॅग्स लावले होते जे यूट्यूबच्या रिलेटेड होते, व्हायरल व्हिडिओच्या संदर्भात होते, तर ते टॅग्स लावले होते. आणि मी कधी मी ऑब्झर्वेशन करत होते, पण प्रत्येकाचं बघते तर तिकडे त्यांनी ते मेन्शन केलेलंच आहे, मला म्हणजे दिसतच होतं मला, तर मला त्याची काही आयडियाच नव्हती. तर मी म्हटलं विचारावं एखाद्याला आणि बघावं की ते पण म्हणजे आपल्याला जमतंय का किंवा येतंय का. तर खूप मी प्रयत्न केले, ट्रायल देखील केले, इतके केले ना की म्हणजे ज्या गोष्टीमध्ये मी माझं लक्ष लागलेलं असतं ना ती गोष्ट पूर्ण होत नाही तोपर्यंत मी गप्प बसत नसते, हे तर मला माझं माहिती आहे. तर त्याच्यामुळे माझं डोकं त्या ह्याच्याकडे डायव्हर्ट झालं होतं की मी हे कसं करू, कशा प्रकारे करू. तर मी खूप प्रयत्न केले, पण तरी देखील ते लागले नाहीत. आता म्हटलं आता काय करायचं, कसं होईल हे, तर म्हटलं जाऊ दे आता, हे काय एवढं समजत नसेल तर सोडून देऊया, पुढचं आपण बघूया कशा प्रकारे आणि काय करता येईल. तर तर माझं एक मन असं म्हणजे मनातल्या गोष्टींना आपण ऐकत नाहीत, पण मला नेहमीच ना सपोर्टिव्ह असं म्हणजे कसं म्हणायला गेलं तर पॉझिटिव्ह थिंकिंग माझ्या मनामध्ये असते आणि माझ्या मनात ज्या गोष्टी काही चालत असतात ना त्या मी नेहमीच फॉलो करत असते आणि मला त्यांचा त्या गोष्टींचा ना खूप सारा अनुभव देखील आलेला आहे. पण कधी कधी इग्नोर पण करतो आपण, चेक म्हणजे मी तर चेक करत असते की ते तसंच होतंय का, नाही झालं तर मग आपण बोलू शकतो ना, हा यार ह्या गोष्टी तर सांगितल्या होत्या अगोदर आणि पण आपणच नाही हे केलं, आणि मग नंतर पश्चाताप होतं मला देखील. आणि मग मी म्हटलं ठीक आहे. आणि क्लासमध्ये ना असं म्युझिकचा पिरियड चालू होता स्कूलमध्ये, आणि जो तो आपापल्या म्युझिकच्या पिरियडमध्ये गेले होते, म्हणजे प्रत्येक ह्याचं वेगवेगळं असतं, कोणी कीबोर्डला जाते, कोणीचे वेस्टर्न डान्सला जातं आहे, कोण ड्रामामध्ये, प्रत्येकाचं वेगवेगळं आहे, तर तो तो आपल्या क्लासमध्ये जातो. तर आमचं कीबोर्ड असल्या कारणानं आम्ही क्लासमध्येच बसलो होतो. तर एक मुलगी आहे जी म्हणजे तिचं देखील चॅनल आहे, शॉर्ट व्हिडिओ बनवते ती. आणि मला असं वाटत होतं की तू हिला विचार आणि ती तुला बघ तुझी नक्कीच हेल्प करेल, मदत करेल म्हणून. तर मी खूप गट्स असे जमवले आणि की म्हणजे बहिणीला विचारलं मी पहिला सगळ्यात प्रथम, कारण की तीच जवळ होती आणि तिने देखील तसेच लावले होते. तर तिला मी विचारलं का अशाला असं आहे तुझ्या ह्याच्यामध्ये दिसतंय मला, तू कशा प्रकारे लावलंस? तर मला तिचे मॅसेज की माहीत नाही मला, ते असंच रिकामी जागा होती तिथे मी आपल्या भरत गेलेली आहे, मला पण त्याची काही आयडिया नाही आहे. पण हिच्या दोन दोन तीन व्हिडिओमध्ये ना नेहमीच तिने ते लावलेले आहेत. तर असं नाही होऊ शकत, कारण की माझं पण आता तीन वर्षाचं चॅनल आहे आणि एक वर्षापर्यंत मी काम करते ह्या गोष्टीमध्ये. तर ती गोष्ट मला कधी ना अशी आपोआप रिकाम्या जागा मी भरत होती, पण डिस्क्रिप्शनमध्ये मोस्टली जे टायटल लावतो आपण ते टॅक्समध्ये पण येतं आणि डिस्क्रिप्शनला पण येतं, तर त्यासाठी मी लावत होते. तर काही मला कळलंच नाही, समजलं नाही मला. आणि बघायला गेली तर तिला विचारलं तर तिने असं उत्तर दिलं. तर मला थोड्या टायमासाठी रागच आला की म्हणजे माणूस असं कसं सांगू शकतो, आपल्याकडे जे काही ज्ञान असतं तर माणूस आपण समोरच्याला ना देत असतो किंवा सांगत असतो, अगं असं नाही, अशाला असं कर, मी तसं लावलं होतं. तर तर तिने सरळ असं म्हटलं, अरे मी विसरली, मला काय माहिती नाही ते कसं आहे काय आहे ते, मला काय आयडिया नाही. आणि सरळ सिम्बॉल्स असे म्हणजे हसण्यासारखे पाठवले. तर म्हटलं जाऊ द्या, कोणाकडे अशी अपेक्षा ठेवू नये. आणि मला तर एक सवय आहे, जोपर्यंत आपल्याला त्या गोष्टी माहिती होत नाही किंवा कळत नाही तोपर्यंत आपण गप्प बसत नाही. तर तसाच प्रकारे मी पण खूप ट्रायल केलं, म्हणजे दोन दिवस लगातार मी ह्या गोष्टींचा हे करत होते की आपल्याला यायला पाहिजे, बाकीची ती लोकं करतात मग आपण का नाही करू शकत. पण ते माझ्या बसकीना बाहेरचीच गोष्ट झाली. आणि मी त्या मुलीला विचारलं ॲक्च्युली जी वर्गामध्ये आली होती, तिने पण वाटतं सेम थिंग ना कीबोर्डच घेतला होता पहिला, अगोदर नव्हती ती ह्याच्यामध्ये, पण कीबोर्डमध्ये आली होती. आणि डोक्याने तर खूप छान आहे म्हणायला गेलं तर, मोबाईलचा आत्ताच्या मुलांना सगळ्या सगळ्या गोष्टी माहिती आहेत, मला तर त्या मानाने खरंच खूप कमी. आणि मी जस्ट तिला विचारलं की अशाला असं आहे तर मी कसं करू म्हणून. आणि मग त्या मुलीने मला सांगितलं की असं नाही मामा, पण ट्राय करूया, मला पण माहिती नाही, कारण की माझ्या शॉर्ट्सचा व्हिडिओ म्हणजे चॅनल आहे आणि तुम्ही लॉंगच्याबद्दल विचारताय मला डिस्क्रिप्शनला. तर म्हटलं हां तेच तर मॅटर होतोय ना, आता काय करायचं. तर म्हणे ठीक आहे आपण ट्रायल करूया, बघूया तर एक्झॅक्टली कसं आणि काय होतंय. तर मग तिने मला सांगितलं आणि ते मला देखील समजलं. अक्षरशः म्हणतात ना, आपण कधी आपल्या मनात असलेली गोष्ट कधी इग्नोर नाही करायची. आपल्याला वाटतंय ना, आपलं मन नेहमी सांगत असतं की तू हे कर ते कर, त्या गोष्टीवरती विश्वास ठेवून ते करण्याचा प्रयत्न करायचा, ठीक आहे. पण काही लोकं अशी पण असतात की सांगायला अजिबात मागत नाही बाई, बट असो त्यांचं हे त्यांच्याजवळ, आपलं मन आपण चांगलं जगण्यासाठी आणि चांगलं करण्यासाठी नेहमीच मी तत्पर असते आणि कोणालाही मदत लागली तरी आपण देण्याचा प्रयत्न हा माझा नेहमीच असणार आहे. सो ह्यासाठीच हा व्हिडिओ बनवला होता की म्हणजे लोकं कशी असतात आणि कशा प्रकारे आपला हे करतात. बट असो, चला तर मग बाय.